सर्वसामान्य जनतेचा परखड आवाज, जनकल्याण न्यूज.
सर्वसामान्य जनतेचा परखड आवाज, जनकल्याण न्यूज.
वडूज तालुका खटाव येथे प्रहार जनशक्ती पक्ष, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना सातारा, वडूज नगरपंचायतीचे कार्यकारी नगरसेवक अनिल माळी, जिल्हा ग्रामीण रुग्णालय सातारा यांच्या संयुक्त विद्यमानाने वडूज तालुका खटाव येथे ग्रामीण रुग्णालयामध्ये दिव्यांग नोंदणी व तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. यावेळी खटाव माण तालुक्यातील ज्या दिव्यांग बांधवांना ऑनलाईन प्रमाणपत्र शिबिर आयोजित केले. यावेळी डोळे तपासणी, अस्थिव्यंग इत्यादी तपासण्या करण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर करपे, प्रहारचे जिल्हाध्यक्ष अरविंद पिसे, वडूजचे नगरसेवक अनिल माळी, दिव्यांग पुनर्वसन केंद्राचे प्रमुख गौरव जाधव, प्रहार अपंग संघटना जिल्हाध्यक्ष अमोल कारंडे, बळीराजा शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष चंद्रकांत यादव, सहशल्य चिकित्सक डॉक्टर राहुल खाडे, डॉक्टर सुभाष कदम, वडूजच्या ग्रामीण रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर मदने मॅडम. यावेळी डॉक्टर करपे म्हणाले की वडूज नगरीचे नगरसेवक अनिल माळी यांचे दिव्यांगावरील असणारे प्रेम, माया याचा अभिमान वाटतो. तसेच दिव्यांगाविषयी असणारी तळमळ पाहून आजचा दिव्यांग प्रमाणपत्र वाटपाचा कार्यक्रम यशस्वीरित्या सर्वांच्या सहकार्याने पार पडला याचा अभिमान वाटला. जिल्हाध्यक्ष अरविंद पिसे म्हणाले की दिव्यांगाचे आरोग्य चांगले राहण्यासाठी दिव्यांगासाठी सदैव प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. तर अनिल माळी म्हणाले की दिव्यांगाच्या चेहऱ्यावर आनंद पाहून समाधान वाटले. त्यांना अडीअडचणीत नेहमी सहकार्य करणार व पात्र दिव्यांगांना शासकीय लाभ मिळवून देण्यासाठी सदैव प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. दिव्यांग प्रमाणपत्राचे वाटप जवळजवळ एकशे पंधरा ऑनलाईन पत्राची नोंदणी करण्यात आली. यावेळी प्रसाद जगदाळे, अक्षय ननवरे, किशोर पवार, प्रमोद गावडे इत्यादींनी कार्यक्रम स यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले.
तुम्हाला लाभ मिळाल्यानंतर सर्वाधिक आनंद, तुम्ही देखील आम्हाला खूप सहकार्य करत असता. या पुढच्या काळामध्ये दिव्यांग बांधवांनी खूप सहकार्य करावं याची काळजी घेत.
की जो दिव्यांगांसाठी जाग्यावर व्यवस्था. आणि साहेब, तुमचे खूप आभार की आपण एवढ्या लांबून आमच्यासाठी वेळातला वेळ काढून आलात. आयोजक आम्ही केलं, परंतु तुमचं खूप मोठं सहकार्य आहे, कारण दिव्यांगांना इथून पायपीट करत साताऱ्याला सकाळी जावं लागतं, दिवसभर पूर्ण जातो आणि परत.
आणि मी अनिल माळी, नगरसेवक या नात्यानं मला हा दिव्यांग मेळावा या सर्टिफिकेट या वडूज शहरामध्ये भेटले पाहिजे अशी माझी गेले एक वर्षापासून तळमळ होती की जो अपंग बांधव आहे त्याला सातारपर्यंत जाता कामा नये, त्याला एसटीनं जाता येणार नाही, त्यांना वडूज ग्रामीण रुग्णालयामध्ये लाभ देता येईल, त्यांना जाग्यावर प्रमाणपत्र देण्यात यावे अशी माझी प्रामाणिक इच्छा होती. त्याच्यासाठी मी कोणत्याही पक्षाला जाण्यासाठी मी स-, सहकार्य करण्यासाठी तयार होतो, पण मला प्रहार संघटनेनं फार मोठं अरविंद पिसे साहेब मला देवासारखे मला भेटले आणि त्यांनी मला सहकार्य केलं. आणि करपे साहेब जे आ-, आरोग्य विभाग जे अत्यंत चांगल्या पद्धतीने चालवतात त्यांचंही खऱ्या अर्थानं कौतुक करतो मी, कारण त्यांनी पण हा होकार दिला आणि मला ज्या, आ, प्रमाणपत्र दहा लोक असतील पण आता मला इथं भेटले, त्यांच्या ज्या आनंदात मला जो आनंद भेटतोय हा मला न सांगण्यासारखा आनंद आहे.
आमचे अनिल भाऊ माळी ज्यांनी की ह्यासाठी मला विचारलं आणि त्यासाठी मी त्यांना हो म्हणून परत प्रयत्न केले. आपले डॉक्टर करपे साहेब, डॉक्टर खाडे साहेब आणि डॉक्टर कदम जो स्टाफ आहे किंवा जो काही आमचे कार्यकर्ते आहेत त्यांना आज सकाळपासून ज्या पद्धतीनं काम करून तुम्हाला जे सेवा देण्याचा प्रयत्न केला. प्रहार हे नेहमीच अपंग हा त्यांचा मेन हेतू असतो. प्रहारचा मेन बेस काय असेल तर अपंग. आमच्या बच्चू भाऊनी सांगितलं की अपंग देव असतो तर तुमची त्यांची तुम्ही सेवा करा. तर आम्ही त्या हिशोबाने आम्ही काम करत असतो आणि इथून पुढं जो काही तुमच्या मान खटावमध्ये किंवा आता इथे खटावमध्ये आम्ही काम करतोय तर अडचणी असतील तर तुम्ही मला सांगायचं. गौरव भाऊजींनी बोलल्याप्रमाणे प्रत्येकाचं काम केलं जाईल. आता आपल्याकडे वेळ बराच थोडा कमी आहे, त्यामुळे मी आता इथंच थांबतो. आणि
प्रमाणपत्र नोंदणी व तपासणी शिबिर आपल्या ग्रामीण रुग्णालय वडूजमध्ये जे आयोजित केलं आहे त्यासाठी उपस्थित असलेले सर्व दिव्यांग बांधव भगिनी, हा जो कार्यक्रम आहे तो माननीय आमदार आपले बच्चू कडू साहेब, अध्यक्ष दिव्यांग मंत्रालय, तसेच आपले प्रहारचे जिल्हाध्यक्ष अरविंद पिसे साहेब आणि आता ज्यांनी आपलं तुम्हाला जे सांगितलं की त्यांची जी तळमळ आहे असे आपले माळी साहेब नगरसेवक वडूज, त्यानंतर आपले कारंडे साहेब तुमचे प्रहारचे दिव्यांगांचे जिल्हाध्यक्ष, त्यानंतर गौरव जाधव पुनर्वसन केंद्राचं ते सगळं बघतात ते, त्यानंतर आमचे additional civil surgeon major doctor Rahul Khade, आमचे R M O outreach doctor Subhash Kadam, या ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक मदने मॅडम, त्यानंतर शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आलेले आहेत इथं, आपले पत्रकार बंधू आलेले आहेत आणि इतरही कोणाचं नाव नामोरा देण्याची. हा जिल्ह्यातला पहिला कार्यक्रम असा आहे की जो ग्रामीण रुग्णालय स्तरावर आयोजित केला आहे. याचं पूर्ण श्रेय प्रहारला आहे आणि मला इथं सांगावं वाटतंय की आता हे आपण जो एवढा मोठा कार्यक्रम घेतला ह्या मागं त्यांचे खूप मोठे कष्ट आहेत. जसं आता अनिल भाऊंनी सांगितलं की ते माझ्याकडे वर्षभर येत होते, परत ते मध्ये आधी मला म्हणायचे की मी तुम्हाला खूपच त्रास देतोय, सारखे फोन करायचे किंवा येऊन बसायचे की हे काहीतरी एकदा करा. पण आज त्याला एक मूर्त स्वरूप आलं. आत्ताच त्यांनी सांगितलं की त्यांना फक्त तुमचा आनंद बघायचा आहे, तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद असेल, डोळ्यातला आनंद असेल तर तो मला फक्त बघायचा आहे, असं त्यांचं एवढं म्हणजे इतकं त्यांचं भावना त्यांनी त्यावेळी मला व्यक्त केल्या होत्या. तसेच आपले कारंडे साहेब आहेत, ते पण एक दोन वेळा म्हणजे ह्या दोघांच्या आणि सर्व बाकीचे जे त्यांच्या पाठीमागे पदाधिकारी आहेत ह्या माध्यमातून हे शिबिर झालेलं आहे हे मला सांगायचंय. ठेवलेलं आहे आणि अस्थिव्यंगाचं हे ठेवलेलं आहे. आपण ज्या दिव्यांगांसाठी ज्या पूर्वी आपण साधं सर्टिफिकेट देत होतो कागदावर, त्याच्यानंतर एस ए डी एम आलं, त्याच्यानंतर शासनानं असं गाईडलाईन्स बदलल्या, दोन हजार अठराला एक गाईडलाईन्स बदलल्या, त्यानंतर आता चोवीसला पण थोड्याशा गाईडलाईन्स बदललेल्या आहेत. त्यामुळं थोडंसं कधी कधी अडचणीचं वातावरण होतं, कारण पूर्वी एका डोळ्याला पण आपण चाळीस टक्के देत होतो, पण आता आम्हाला देता येत नाही. तर हे समजून घ्या आम्हाला की शासनानंच त्याचे निकष बदललेले आहेत. म्हणजे कोणताही डॉक्टर काय तुम्हाला मिळू नये किंवा कमीच मिळावं अशासाठी कोणी प्रयत्न करत नसतो, कारण त्यानं जे सर्टिफिकेट दिलेलं आहे, प्रमाणपत्र तुम्हाला दिलंय, त्याची नोंद असती, त्याचं सर्व रेकॉर्ड असतं आणि त्याला कधीही कोर्टामध्ये बोलवलं जाऊ शकतं आणि कोर्टामध्ये पण त्याला समजून सांगावं लागतं. म्हणजे तिथं जे कोण अपोजिटचे विचारतील त्यांना ते प्रूव्ह करून द्यावं लागतं की बाबा मी हे बरोबर दिलेलं आहे. झालेलं आहे की एवढ्या संख्येनं लोक आले, कारण आम्ही त्यांना फक्त पन्नास पन्नासच लोक घेऊन या असं म्हटलं होतं, कारण आमच्याकडं थोडंसं ते सगळं ते मी त्यांना म्हणलं की आपण क्वालिटी काम करूया, म्हणजे असं एकदमच एवढे तपासले आणि त्या चुकीचे असं व्हायला नको म्हणून आम्ही पन्नास पन्नास म्हटले. ज्यांचं राहिलेलं आहे सर्टिफिकेट त्यांनी काही ना निराश होऊ नये, आम्ही परत येऊ, किंवा मग अनिल भाऊ आहेत आपल्या पाठीशी की ते तुम्हाला स्वतः घेऊन यायला पण तयार आहेत. तर कुणी कोणी आम्ही तुमच्यासाठी नेहमी सेवेशी तत्पर असू.
जनकल्याण न्यूजसाठी प्रतिनिधी जे के काळे, वडूज.